विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठीची कविता झुळूक मी व्हावे ही कविता अभ्यासणार आहोत. या कवितेचे कवी आहेत दा अ कारे. मुलांनो, नेहमीप्रमाणे आपण सर्वप्रथम कवितेचे वाचन करून घेऊया. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी. हळू थबकत जावे कधी कानुसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. हळू थबकत जावे कधी कानुसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. लावून अंगुली कलिकेला हळुवार, ती फुलुनी बघे तो व्हावे पार पसार. लावून अंगुली कलिकेला हळुवार, ती फुलुनी बघे तो व्हावे पार पसार. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातुनी फिरता उधळूनी द्यावा. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातुनी फिरता उधळूनी द्यावा. गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर. गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर. शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवीत मखमली तरंग जावे गात. शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवीत मखमली तरंग जावे गात. मुलांनो, कवितेचे वाचन करत असतानाच तुम्ही या कवितेतील शब्द आणि चित्र पाहून नक्कीच अंदाज लावला असेल की ही जी कविता आहे ती कल्पनेवर आधारित आहे. या कवितेचे कवी दा अ कारे यांनी एका मुलीच्या स्वरूपामध्ये कवी कल्पना केलेली आहे.
कवितेतील या मुलीला खूप काही करावंसं वाटते. अगदी तिच्या मनात जे जे येईल ते ते तिला करून पाहावंसं वाटते. आता काय काय बरं करून पाहावंसं वाटते, आता आपण पाहूया. या कवितेतील मुलीला वाटते सानुली मंद झुळूक व्हावे आणि मन जिकडे जिकडे स्वैरपणे फिरेल तिकडे तिकडे तिला फिरून यावेसे वाटते, स्वैरपणे हिंडावे वाटते. सानुली मंद झुळूक म्हणजे काय, तर एखाद्या वेळेस तुम्ही खिडकीत बसल्यानंतर तुम्हाला हा अनुभव देखील आलेला असेल. पहा, हवेची हळूवार जी झुळूक येते तिला मंद सानुली झुळूक म्हणतात. तर अशा प्रकारे मंद झुळूक व्हावे आणि मनाला वाटेल तिकडे स्वैरपणे झुकत राहावे असे या मुलीला वाटते. नंतर तिला कधी बाजारात जावेशी वाटते तर कधी नदीच्या काठी एक चक्कर मारून यावीशी वाटते, कधी राईत जावेशी वाटते तर कधी पडक्या वाड्याच्या पाठीमागे फिरून यावेशी वाटते. पहा, बाजारात कशासाठी जायचे, तर बाजारामध्ये अनेक रंगीबेरंगी खेळणी असतात, कपडे असतात, फळं असतात, अनेक मजेशीर गोष्टी बाजारात पाहायला मिळतात. म्हणून मनसोक्तपणे फिरून यावे. आणि नदीच्या काठी का जावंसं वाटते, कारण नदीच्या काठी पहा हिरवळ असते, त्या ठिकाणी बरेच पक्षी फिरत असतात, पक्ष्यांचा आवाज त्या ठिकाणी ऐकायला मिळतो, त्यामुळे प्रसन्न अशा ठिकाणी तिला फिरून यावेसे वाटते. त्याचप्रमाणे तिला राईत आणि पडक्या वाड्याच्या पाठीमागे सुद्धा जावेसे वाटते. राई म्हणजे काय, तर तुम्हाला माहीत आहे की आंब्यांची जी बाग असते त्या बागेला राई म्हणतात, किंवा दाट झाडं ज्या ठिकाणी असतात त्या बागेत गेल्यानंतर अनेक पशुपक्षी, त्याचप्रमाणे फळं, झाडांची हिरवीगार इवली इवली पानं पाहायला मिळतात. या मुलीला पडक्या वाड्याच्या मागे सुद्धा जायचं आहे का, तर पहा, जिथे पडका वाडा असतो, पडका वाडा म्हणजे काय, तर एखादं जे जुनं घर आहे त्या ठिकाणी वस्ती नसते किंवा राहण्यासाठी कुणी नसतं, त्या घराची पडझड झालेली असते. अशा ठिकाणी बरेच पक्षी घरटी बांधतात, त्यामुळे अशा ठिकाणी सुद्धा तिला एक चक्कर मारून यावीशी वाटते. अशा सर्व ठिकाणी कानोसा घेत म्हणजेच अंदाज घेत जिज्ञासू वृत्तीने निरीक्षण करत हळूहळू थबकत जावे किंवा रमत गमत हळूहळू तर कधी अचानक थेट भरारी घेत जावं असं तिला वाटत आहे.
त्यानंतर त्या मुलीला वाटते, जी कलिका आहे, कलिका म्हणजे कोण तर कळी. फुलांच्या नाजूक कळीला बोटाने हळू स्पर्श करावा आणि कोण बरं मला स्पर्श केला आहे असे म्हणून त्या कळीने स्वतःला फुलवून पाहावे, तोपर्यंतच हळूच पसार व्हावे असे त्या मुलीला वाटते. पसार होणे म्हणजे काय तर चटकन तिथून निघून जाणे. पण तिथून जाता जाता त्या कळीचा सुगंध मात्र तिथून घेऊन जावा आणि दिशा दिशातून फिरताना तो सुगंध सर्वत्र उधळून द्यावा असे त्या मुलीच्या मनात येते. पुढे त्या मुलीच्या मनामध्ये अशी कल्पना येते की एखाद्या गाण्याची गोड लकेर म्हणजे गाण्याची तान चुकलेली असेल तर जसा आवाज येईल किंवा जी मधुरता निर्माण होईल त्याप्रमाणे झऱ्याचे झुळझुळणे ऐकू येते. अशा या झुळझुळणाऱ्या झऱ्याची गोड लकेर सर्वत्र पसरावी असे तिला वाटते. पुढे त्या मुलीला वाटते, शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत खुलवीत मखमली तरंग जावे गात. म्हणजे पहा मुलांनो, जे शेत आहे ते पाचूच्या खड्यांप्रमाणे चकाकत असते. पाचू म्हणजे काय तर एक प्रकारे चकाकणारा चमकणारा काच किंवा खडे आहेत. तर या पाचूच्या खड्यांचा बऱ्याच दागिन्यांमध्ये वापर करतात. ते दागिने सुशोभित करण्यासाठी यांचा वापर केला जातो. तर ह्या शेतामध्ये जी उभी पिकं आहेत, हिरवी पिवळी दिसणारी, तर ते एक प्रकारे त्या मुलीला पाचूप्रमाणे भासत आहेत. त्या मुलीला नदी ही निळी आणि शांत भासत आहे. नदी कधी निळी असते का रे? नाही. नदीच्या पाण्यात आकाशाचे निळे रंग प्रतिबिंबित झालेले असतात. त्यामुळे आपल्याला नदीचे पाणी किंवा समुद्राचे पाणी हे निळेशार दिसत असते. परंतु प्रत्यक्ष पाण्याला हा कोणताही रंग नसतो हे तुम्ही शिकलेले आहात. अशा या निळ्या आणि शांत दिसणाऱ्या नदीच्या पाण्यावर हळूवार तरंग उठवावेत, म्हणजेच मखमली तरंग म्हणजे काय तर मऊ असणारे तरंग उठवावे आणि गाणे गात जावे असे त्या मुलीच्या मनात येते. मुलांनो, या कवितेचे वाचन करत असताना किंवा स्पष्टीकरण ऐकत असताना तुमच्या मनामध्ये सुद्धा अनेक कल्पना आल्या असतील.
घरातली मोठी माणसं किंवा आपले पालक तुम्हाला नेहमी बंधनात ठेवत असतात किंवा नियम सांगत असतात. इकडे जाऊ नकोस, तिकडे जाऊ नकोस, याला हात लावू नकोस, त्याला हात लावू नकोस किंवा मला न विचारता कुठेही जाऊ नकोस, असं नेहमी तुम्हाला दरडावून सांगत असतात. हो, हे बरोबर आहे. मोठी माणसं तुम्हाला जी सांगतात ना, ते त्यात तुमचं हित असतं किंवा तुमच्या काळजीपोटी ते तुम्हाला सांगत असतात. पण तुम्हा लहानग्यांना मात्र नेहमी रागच येत असतो. तुम्हाला बंधनं किंवा नियम नकोसे वाटत असतात. मस्तपैकी मित्रमैत्रिणींसोबत खेळावं, उड्या माराव्यात, हवं ते खावं, हवं तेव्हा झोपावं, हवं तेव्हा उठावं, हवा तोच अभ्यास करावा असं तुम्हाला वाटत असतं. पण मोठी माणसं मात्र असं करू देत नाहीत, हो की नाही? या सर्व गोष्टींचा तुम्हाला भयंकर राग येत असतो, चीड येत असते. पण तुम्हीच विचार करा, जर तुम्ही नेहमी स्वैरपणे वागलात तर तुम्हाला शिस्त लागेल का? जर शिस्त नाही लागली तर त्या गोष्टींचा पुन्हा भविष्यात तुम्हालाच त्रास होणार आहे. त्यासाठी आपल्या जीवनामध्ये शिस्त देखील महत्त्वाची आहे आणि अधूनमधून कधीतरी आपल्या मनाप्रमाणे स्वैर वागणं देखील बरोबर आहे, पण ते देखील मोठ्यांच्या देखरेखीखाली झालं पाहिजे. कवी कल्पनेमध्ये जसं त्या मुलीला वाटते की मला हवं तिकडं भटकता यावं, फिरता यावं, पण मुलांनो, सध्या सुरक्षेच्या दृष्टीने तुम्हाला असं काही करता येणार नाही आहे. म्हणून अशा गोष्टी कल्पनेमध्ये केल्या जातात. यासाठी वेगवेगळ्या कल्पना तुम्ही करून त्याचा आनंद घेऊ शकता. तुमच्या मनामध्ये सुद्धा येणाऱ्या वेगवेगळ्या कल्पना वहीत लिहून काढा आणि तुमच्या मनातील कल्पनेविषयी घरातील व्यक्तींशी आणि वर्गशिक्षकांशी चर्चा करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत या कल्पनेविषयी मनसोक्त गप्पा मारा.